नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता बातम्या पाहूया विस्ताराने. pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील राजकीय घडामोडी. महाविकास आघाडीचे उमेदवार ओमराजे निंबाळकर यांच्या रॅलीत जिल्हाभरातून हजारो कार्यकर्ते सहभागी. ओमराजे निंबाळकर यांच्या विजयाचा कार्यकर्त्यांकडून दावा. पहा काय आहे उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघातील जनतेच्या प्रतिक्रिया. महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प पन्नास फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क नव्वद पंच्याहत्तर बेचाळीस सहासष्ट बेचाळीस.
पक्षाचा अध्यक्ष आहे.
तुम्ही कुठले, तुमचं गाव कोणतं आहे?
भंडारे गावचा काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष आहे शाहूराज मारुती शिंदे.
तुमच्या गावात ओमराजे हवा कशी आहे?
नंबर एक आहे साहेब.
ओमराजे निवडून येतील का?
एकशे एक टक्का.
त्यांचं काम कसं आहे?
अहो काम अर्ध्या रात्रीच्याला फोन करा तुम्ही, उचलला उचलणार त्यांनी अर्ध्या रात्रीच्याला. माझ्या भावाच्या माझ्या भावाच्या दोन म्हशी मेलत्या विजा पडून, तीन सहा महिने फाईल तहसील मध्ये पडून होते. आज ओमदादानी फक्त एका फोनवरती फाईल चार दिवसात पुढल्या याच्यावर टाकली आणि त्या साहेबांना म्हणले तुला डायरेक्ट सस्पेंड करीन म्हणले दादाने. त्याचा मला अभिमान आहे. मी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष आहे.
शेतकरी तुमच्या
यावली वैराग वाघ
वैरागचे
वैराग यावली यावली
यावलीचे कोणत्या तालुक्यात आहे? वाशी तालुक्यातले. बार्शी तालुक्यातले. ओमराजे पाच वर्ष खासदार होते. तुमच्या भागातल्या लोकांचं काय काम केलं का त्यांनी? काय काय म्हणायचं त्यांच्याबद्दल?
शंभर टक्के केले काम.
लोकांचं काम करते,
भरपूर भरपूर काम करते.
कुठले तुम्ही?
मी येरमाळ्याचा दुधवडे गावाचा आणि ओमराजे निंबाळकर यांचं काम एकदम अतिशय उत्तम असल्यामुळं पुढं अर्चनाताई कसलंही टिकणार नाही. फक्त उभं राहायचं म्हणून राष्ट्रवादीमध्ये गेले. ते काय त्या पक्षाचं काम करीत नाहीत, काय नाही. सगळं आता नवरा भाजपमध्ये, बायको राष्ट्रवादीमध्ये, काय आणि जनता काय दुःखी नाहीये. जनता लक्षात येतं त्यांच्या. फक्त हल्ला फक्त आपल्या घरामध्ये फक्त पाहिजे सगळं, दुसऱ्याला काही द्यायची इच्छा नाही यांची. त्यासाठी ह्यांचं हे नियोजन आहे. ह्यांना ही अजिबात हे निवडून येणार नाही.
फोन उच फोन उचलल्यावर यांना तकलीफ होते. यांना साधा पहिले पण पहिले पण मी डोराळे, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर या गावचा रहिवासी असून दादांना सारखे म्हणजे फोन उचलल्यानं काय होतं यार, साधं ह्यांना फोन उचलू उचलता येत नाही, मग कशाला तुम्ही निवडणूक लढवता? दादा हे सामान्य माणसाचा फोन उचलतात. दादा हे सामान्य माणसाच्या कार्यकर्ते, तळागाळातलं तना मनात.
तुम्ही कुठले?
मी नमस्कार, मी तुळजापूर विधानसभा मतदारसंघातील बहात्तर गावामधला मी कनगारा गावचा उपसरपंच सूरज इंगळे.
तुळजापूर तालुक्यामध्ये अं, भाजपचे आमदार आहेत.
हो.
मग तिथं दादाला मानणारा वर्ग किती आहे किंवा दादाची कामं कशी?
भरपूर दादाच्या कामाचा विचार करायचा नाही. दादाचे काम भरपूर म्हणजे प्रमाणामध्ये कोरोनाच्या काळामध्ये अं, सर्वात जास्त भेटी देणारे हे ओमदादा आहेत. सर्व जिल्ह्यामध्येच नव्हे तर सर्व दहा तालुक्यामध्ये लक्ष देणारे. ज्या वेळेस आमच्या विधानसभा मतदारसंघामध्ये आमचे आमदार, विद्यमान आमदार असताना सुद्धा त्यांना एक दीड तालुका सांभाळता आला नाही, तर आम्ही अं, आमचे ओमदादा हे द- दहा दहा तालुके सांभाळून सुद्धा आम्हाला कोरोनाच्या काळात सुद्धा कनगरा गावामध्ये स्वतः व्यक्तिगत दादांनी भयानक कोरोना असताना सुद्धा दोन दोन वेळेस भेटी देऊन आढावा बैठकी घेतल्या आणि आम्हाला प्रोत्साहन आमच्या पाठीवर थाप दिली.
किती मतं पडतील, किती लोक त्यांना पसंत करतील?
आमच्या गावामध्ये नव्वद टक्के मी दादाला मतदान होईल.
ठीक, पुढं.
मी अब्बास मुजावर परंडा. मी माजी आमदार ज्ञानेश्वर पाटील यांच्या नेतृत्वाखाली परंड्यात काम करतो, शिवसेनेत काम करतो. मला विश्वास आहे ओमदादांना आमच्या मतदारसंघातून एक लाखाची लीड, एक लाखापेक्षा जास्त लीड नक्कीच मिळेल हे आम्हाला विश्वास आहे. ओमदादा फोन उचलतात, दुसरे काम कर, करत नाहीत असा विरोधकांचा सवाल आहे, पण फोन उचलून जेवढे कामं करतात तुमचे नो- नेते not reachable, phone उचलत नाहीत. जेवढे तुमच्या मोबाईलमध्ये सेव्ह नंबर आहेत फक्त तेवढेच तुम्ही नंबर उचलता. आमचे खासदार ओमराजे हे अर्ध्या रात्री अननोन नंबर असू द्या, अननोन नंबर असू द्या, हे सगळे फोन उचलून काम करतात. आम्हाला खरंच विश्वास आहे की आमचे ओमराजे एक लाखापेक्षा जास्त मत, एक लाख आमच्या मतदारसंघातून लीड भूम परंडावाशीतून नक्कीच आम्ही देऊ, हे आम्हाला विश्वास आहे.
कुठले तुम्ही?
बार्शी तालुका, बार्शी तालुका रुईगाव.
कनगरा कनगरा हा तालुका जिल्हा धाराशिव.
कनगरा. कनगरा. कशासाठी आला होता इथं?
ओमराजे ओमराजेच्या
ओमराजे.
खासदार ओमराजे निंबाळकर यांच्या प्रचारादरम्यान या ठिकाणी नामनिर्देशक पत्र दाखल करण्यासाठी आम्ही मौजे दुधाळवाडी, तालुका कळंब येथून या ठिकाणी या ठिकाणी दाखल झालेलो आहोत.
अर्चनेसाठी.
बरं, पाच वर्ष खासदार होते ओमराजे, कसं काम केलं त्यांनी?
हो, खासदार महाराष्ट्रातील सगळ्यात तरुण खासदार, तडफदार खासदार, खासदार ओमराजे निंबाळकर यांनी या जिल्ह्यातील सर्व प्रल- प्रलंबित प्रश्न या ठिकाणी मार्गी लावलेले आहेत. त्याचबरोबर समोरचा जे उमेदवार आहे, हा समोरचा उमेदवार हा समोरचा उमेदवार हा या ठिकाणी अं, त्यांचा कुठल्याही प्रकारचा जनसंपर्क या जिल्ह्यामध्ये नाहीये. त्यांचं चिन्ह हे बंदपडकं घड्याळ आहे. त्याच्यामुळं या जिल्ह्यातून या देशाच्या सर्वोच्च सभागृहात खासदार ओमराजे निंबाळकर हे महाराष्ट्रातील सगळ्यात जास्त मताने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून या देशाच्या सर्वोच्च सभागृहात दुसऱ्यांदा खासदार म्हणून या ठिकाणी निवडून जाणार आहेत.
आम्हाला प्रतिस्पर्धी
तुम्हाला काय वाटतं? पाच वर्ष ओमराजे निंबाळकर खासदार होते, पाच वर्ष खासदार म्हणून होते, पण त्यांनी जे काम करायला पाहिजे होतं विकासाचं ते केलेलं आहे का? त्यांचं त्यांच्याबद्दल काय मत आहे तुमचं?
आम्ही त्यांच्या पूर्ण कार्याबद्दल समाधानी आहोत. त्यांनी लहान आरक्षणाचा मुद्दा आम्हाला ते आम्हाला महत्वाचा होता. त्यांनी पूर्ण आरक्षणाचा मुद्दा धरून नसल्या धरल्यामुळे पूर्ण मराठा समाज त्यांच्या पाठीशी उभा आहे. आमच्या विरोधी पक्ष विरोधी उमेदवारांना एकच म्हणणं आहे की आर्चीला सांगा भाऊजी आलाय, आर्चीला सांगा भाऊजी आलाय.
बरं, एकदम कुठलं तुमचं गाव कोणतं?
तुळजापूर तालुका येवती, तुळजापूर तालुका येवती.
येवती.
हा
काय म्हणता, ओमराजे निवडून येताल का?
हा
ओमराजेचं वातावरण कसं आहे?
अहो, ज्या दिवशी विरोधक उभारला होता त्या दिवशी निवडून आले त्याने.
दादासाठी काही करण्यासाठी तयार आहोत आणि दादाला प्रचंड मताने बार्शी तालुक्यातून एक ते दीड लाखाचा मताधिक्य आम्ही बार्शी तालुक्यातून देणार आहोत, एवढीच विनंती करतो.
हॅलो, मी मी कळंब मधला आहे.
हा, कुठले तुम्ही?
मी कळंब तालुका, गाव जवळा जवळा खुर्द लोमटे.
गाव गाव बोला बोला, दादाचं काम कसं आहे?
दादाचा एक नंबर आहे. लोकांचे गरिबाचे काम करतात, कुटुंबापर्यंत जातात, काय अडचणी आहेत तर ती मानतात. पूर्ण कार्यकर्त्यांनी फोन केला तरी उचलतात फोन. आणि असं काम आहे त्यांचं. शिवसेना आज कळंब तालुक्यात गावागावात पोचलेली आहे. कमीत कमी सत्तर ऐंशी हजारानं लीड भेटणार ही आमची विनंती आहे.
आता लोक लोक म्हणतात की समोरचा उमेदवार पैसेवाला आहे.
हा हा पैसेवाला भीक नाही, आम्ही पैशाचं काम नाही चालत. आम्ही पैशावाला नाही करत. आम्ही निष्ठावान कार्यकर्ते आहेत. नरसिंहांना शिवाप्पा च्या काळापासून पंचवीस वर्षाचं काम करतो आम्ही. एक निष्ठा आम्ही कार्यकर्ते, नरसिंहांना झाला शिवाप्पाचे कार्यकर्ते. आतापासून आम्ही कुणी बी रुपया बी देऊ द्या, आम्ही देणार नाही. आम्ही निष्ठावंत निष्ठावंत आहेत आम्ही.
मला
जय महाराष्ट्र.
बस का?
चला चला, तुम्ही कुठले?
मी बार्शी तालुक्यातील डोहाळे गावातला आहे.
मला सांगा, पाच वर्ष ओमदादा खासदार होते, तर त्यांनी त्या पाच वर्षात त्यांचं कामकाज कसं आहे? लोकांच्या
मी डोहाळे गावात संत गोरोबाकाकाची पालखी तेरवून डोहाळे गावात बन डोहाळे गावात गोरोबाकाची पालखी येते आमच्या गावात. त्या गावात बंधारा केलेला आहे. पालखीला अजिबात जाता येता येत नव्हती ना, तर ओमदादाच्या माध्यमातून दोन कोटी चार लाख रुपयाचा बंधारा ओमदादांनी स्वतः मंजूर करून दिलेला आहे. यावलीचा डोहाळे यावली जी मधला रस्ता आहे ती बी ओमदादांनी मंजूर केलेला आहे. आणि सगळं सगळी जी काम आहे ती ती पूर्णपणे फोन उचलून सगळ्या अधिकाऱ्याची पूर्णपणे ओमदादा चांगली पद्धतीने पार पाडतात.
सांगा, तुम्ही कुठून आला?
हा, कळंब तालुक्यातला दुधेवाडी गावातला मी सदस्य आहे आणि ओमदादाचं अगदी अतिशय उत्तम काम आहे. आणि जी विरोधी पक्षामध्ये जी उभा राहिलेली आहे अर्चनाताई, ती नवरा भाजपचा अर्चनाताई राष्ट्रवादी फक्त तिकिटासाठी फक्त राष्ट्रवादीमध्ये गेलेले आहेत. ती बार्शी तालुक्यामध्ये बोलताना बोललेत, पण मी कशाला राष्ट्रवादी वाढवू. आणि अतिथी फक्त फक्त आणि फक्त तिकीट आपल्या घराणीशाही, फक्त आपल्या घरामध्येच सगळं काय असावा म्हणून फक्त ही नवरा भाजपमध्ये बायको राष्ट्रवादीमध्ये आता पोरग येईन कशातून तरी आमच्या बोकांडी उभा राहीन इथं. तर ओमदादाने साधारण माणूस कैलासदादा गाडगे पाटील यांना आमदारकी दिली, त्यांना जर विचार करायचा तर त्यांच्या भावाला पण देऊ शकत होते, पण त्यांनी तिथे तसं केलं नाही, घराणीशाही दाखवली नाही.
ओमराजे अं, काम कसं आहे आणि त्यांची हवा आहे का?
एकदम एक नंबर हवा आहे. कळंब तालुक्यामधून एक लाख अधिक मतांनी त्यांना लीड भेटेल. शिवाजी आप्पा कापशे.
तुम्ही कशासाठी इथं आलता?
मी ओम ओम दादाचा अर्ज भरण्यासाठी आलतो.
बरं, काय वाटतं तुम्हाला ओमदादाबद्दल? वातावरण कसं आहे तुमच्या गावात कसं आहे?
हो, आमच्या गावात पंच्याहत्तर टक्के पंच्याहत्तर टक्के दादांना मतदान होणार.
दादाचं काम कसं आहे, काय वाटतं?
दादाचं काम ओके. दादासारखा दादासारखा खासदारच नाही महाराष्ट्रात.
साहेब एक दोन ते तीन लाख मतं निवडून येणार.
तुमचं तुमचं गाव कुठलं आहे? तुम्ही
मी तालुका परांडा, जिल्हा धाराशिव, माझगाव नालगाव. मी नालगावचा सरपंच आहे. ओमदादाचं कार्य अतिशय चांगले असल्यामुळे ओमराजे विक्रमी मतांनी निवडून येणार, यात काय वाद नाही. आणि ओमदादा ओमदादाचं काम अतिशय चांगलं असल्यामुळे ओमदादा विक्रमी मतांनी निवडून येणारच, पण हॅट्रिक करणार.
तुम्ही कुठले, तुमचं गाव आणि तालुका सांगा.
मी कनगरा, तालुका धाराशिव, जिल्हा धाराशिव.
अच्छा, आज अ, इथं कशासाठी आलता तुम्ही?
ओमराजेच्या खासदारकीचा फॉर्म भरण्यासाठी आलतो.
काय वाटतं तुम्हाला, वातावरण काय आहे?
वातावरण ओमराजेच्या फेवरमध्ये आणि ओमराजाला तोडीस तोड महाराष्ट्रात बी उमेदवार नाही, अशा प्रकारचा ओमराजेचा विजय होईल.
महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.